आपल्या हिंदू धर्मात मकर संक्रांतीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी ग्रहांचा राजकुमार सूर्यदेव शनीच्या मकर राशीत प्रवेश करतो आणि या दिवशी सूर्य उत्तरायण असतो. उत्तरायण प्रसंगी सूर्याला अर्घ देऊन पूजा केली जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी तिळाचे दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. सूर्याने प्रतिपदा तिथी अग्नीला दिली आहे, ज्याचा स्वामी ब्रह्मा आहे. या दिवशी गरिबांना उबदार कपडे, खिचडी, त्याचबरोबर उडीद, तांदूळ, तीळ आणि अनेक ज्या काही वस्तू आहेत तर त्या तुम्ही दान करू शकता. पितळाच्या भांड्यात तीळ आणि तांदूळ दान केल्याने पापांचा नाश तर होतो, शिवाय शाश्वत पुण्यही प्राप्त होते. तसेच घरात सुख, समृद्धी आणि शांती नांदते असं आपल्याला सांगितलं जातं. त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी दानाला आणि स्नानाला विशेष महत्त्व आहे. नवीन वर्षाचा पहिला सण म्हणजेच मकर संक्रांती असतो. हा हिंदूंच्या प्रमुख सणांपैकी एक सण आहे आणि देशभरातील राज्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारे सण साजरे केले जातात. यावर्षी तब्बल पाच वर्षानंतर चौदा जानेवारीला मकर संक्रांती आलेली आहे. कारण शक्यतो करून पंधरा जानेवारीलाच आपण मकर संक्रांतीचा सण साजरा करतो, पण पाच वर्षानंतर चौदा जानेवारीला आपण मकर संक्रांतही साजरी करत आहोत. जानेवारी महिन्यात सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, या दिवसाला मकर संक्रांती म्हटलं जातं. या दिवशी मकर संक्रांतीच्या दिवशी पुनर्वसू नक्षत्र आणि विश्वकुंभ योगाचा योगायोग देखील तयार झालेला आहे. चौदा जानेवारीला संक्रांतीला जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करेल तेव्हा खरमास देखील संपणार आहे. अशा संपूर्ण पद्धतीने आपण मकर संक्रांतीची माहिती बघितलेली आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी आपण जे काही काम हातामध्ये घेऊ त्यामध्ये आपल्याला शंभर टक्के यश मिळत असतं. तर या मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला एक वस्तू आपल्या घरामध्ये घेऊन यायची आहे. हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. आपण खूप कष्ट करतो पण त्या कष्टाचं जे चीज आहे तर ते होत नाही. आपल्या घरामध्ये अनेक प्रकारच्या नकारात्मक शक्ती असतात. घरामध्ये वादविवाद, कटकट, भांडण, वादविवाद हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये होत असतं. त्यामुळे जे काही काम आपण हातामध्ये घेतलेलं आहे त्यामध्ये आपल्याला कधीच यश मिळत नाही. ह्या ज्या काही सर्व समस्या आपल्यासमोर येत आहेत त्या समस्या दूर करण्यासाठी हे जे काही महत्त्वाचे सण असतात, या महत्त्वाच्या तिथी असतात, या तिथींना जर आपण काही उपाय केले ना तर त्याचा शंभर टक्के फायदा हा आपल्याला होत असतो. बघा, मकर संक्रांतीच्या दिवशी जे लक्ष्मी तत्व आहे पृथ्वी तलावरती ते हजार पटीने सक्रिय असतं. त्यामुळे या दिवशी माता लक्ष्मीची आपण आपल्या घरामध्ये उपासना केली पाहिजे. घरामध्ये माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी कनकधारा स्तोत्रम, कमला स्तोत्रम, त्याचबरोबर लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र ह्या सर्व मंत्रांचं आणि स्तोत्रांचं पठण केलं पाहिजे.
त्याचबरोबर आपण सुगड देखील या दिवशी भरत असतो. सुगड किंवा मकर संक्रांतीचा हा जो सण आहे तर तो संपूर्णपणे सौभाग्यकारक एक सण मानला जातो. या दिवशी आपण हळदी कुंकू देखील करत असतो आणि हळदी कुंकू रथसप्तमीपर्यंत आपण करत असतो. तर इतके प्रभावी जे दिवस आहे हे पंधरा दिवस असतात. यावेळेस पृथ्वी तलावरती जे लक्ष्मी तत्व असतात तर ते खूप खूप जास्त प्रमाणात सक्रिय असतात. त्यासाठीच आपल्याला हे जे उपाय आहे तर ते करायचे असतात, कारण ज्यावेळेस सकारात्मक ऊर्जा ह्या पृथ्वी तलावरती जास्त असतात त्यावेळेस आपल्या जीवनातील सर्व त्रास हे आपोआप दूर होण्यासाठी मदत होत असते आणि आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळत असते. आता हा उपाय आपल्याला कशासाठी करायचा आहे? बघा, आपण खूप कष्ट करतो पण घरामध्ये पैसा येत नाही किंवा घरामध्ये आलेला पैसा हा टिकत नाही, कुठे ना कुठे खर्च होत असतो. घरामध्ये आपण खूप कष्ट करून देखील अनेक अडचणी चालू असतात. तर त्यासाठी तुम्ही हा जो उपाय आहे तो करायचा आहे. तर लक्ष्मी प्राप्तीसाठी प्रामुख्याने आपल्याला हा उपाय करायचा आहे. माता लक्ष्मीला स्थिर ठेवण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. माता लक्ष्मीला सर्वात जास्त काय प्रिय आहे तर माता लक्ष्मीला भगवान विष्णूंची केलेली सेवा ही सर्वात जास्त प्रिय आहे. त्यामुळे आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी ही एक वस्तू आपल्या घरामध्ये घेऊन यायची आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील सर्व त्रास संपेल आणि माता लक्ष्मीची भरभरून कृपा ही आपल्या घरावरती होईल. तर आता ही वस्तू कोणती आहे, याचा उपाय कशा पद्धतीने करायचा हे संपूर्ण आपण बघणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला अजिबात विसरू नका. संपूर्ण माहिती व्यवस्थितपणे बघण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. काय करायचं आहे, मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ आंघोळ करायची आहे, त्यानंतर रोजची आपली देवघराची जी पूजा आहे तर ती करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्ही मकर संक्रांतीच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही ही जी एक वस्तू तुम्हाला सांगत आहे तर ती तुम्हाला घरी घेऊन यायची आहे. तर कोणती वस्तू आहे, सर्वांनाच कमळगट्ट्याचे मणी जे आहे तर ते माहीत असेल. कमळगट्टा म्हणजेच जे कमळाच्या बियांपासून हे मणी तयार केलेले असतात, ज्याची कमळगट्ट्याची माळ देखील असते बघा. तर आपल्याला इथे माळ आणायची नाही आहे, तर आपल्याला कमळगट्ट्याची मणी आणायचे आहेत. किती, तर आपल्याला पाच कमळगट्ट्याची मणी जे असतात ना तर ते तुम्हाला तुमच्या घरामध्ये घेऊन यायचे आहे. माता लक्ष्मीला कमळ हे अतिशय प्रिय असतं, पण आपल्याला कमळ हे माता लक्ष्मीला अर्पण करणं इतकं शक्य होत नाही, कारण आपण माता लक्ष्मीला बघा कमलात्मक मंत्र जे आहे तर ते म्हणून माता लक्ष्मीला प्रसन्न करत असतो, पण आपल्याला कमळ हे माता लक्ष्मीला अर्पण करणं शक्य नसतं. त्यासाठीच हे कमळगट्ट्याचे जे मणी आहे तर ते कमळाच्या बियांपासून तयार केलेले असतात आणि हे माता लक्ष्मीला अर्पण केल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व त्रास दूर होतात. आता हे मणी तुम्हाला कुठे भेटेल, ज्या ठिकाणी पूजेचं साहित्य असतं त्या ठिकाणी तुम्हाला हे मणी मिळून जातील. अगदी पाच रुपयामध्ये जर तुम्ही घेतले ना तर दहा मणी येऊन जातात, इतके स्वस्त हे मणी असतात. हे पाच मणी तुम्हाला तुमच्या घरामध्ये घेऊन यायचे आहेत. त्यानंतर हे मणी घरी आणले की त्यानंतर स्वच्छ तुम्हाला ते धुवून पुसून घ्यायचे आहेत. देवघरासमोर बसायचं आहे. एक छान तुपाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हे मणी तुम्हाला एका प्लेटमध्ये ठेवायचे आहे. अगरबत्ती, धूप वगैरे संपूर्ण लावून घ्यायचं आहे. त्यानंतर पहिला जो मणी आहे तर तो तुम्हाला तुमच्या हातामध्ये धरायचा आहे आणि त्यानंतर प्र प्रथम तुम्हाला कनकधारा स्तोत्रमचं एकदा पठण करायचं आहे आणि तो मणी तुम्हाला माता लक्ष्मीसमोर ठेवायचा आहे. परत तुम्हाला दुसरा मणी हातात घ्यायचा आहे, कनकधारा स्तोत्रमचं पठण करायचं आहे आणि तो मणी तुम्हाला माता लक्ष्मीसमोर ठेवायचा आहे. असं तुम्हाला पाच वेळेस करायचं आहे आणि पाच मणी माता लक्ष्मीला अर्पण करायचे आहे. आता हे मणी माता लक्ष्मीला अर्पण झाले की त्यानंतर माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये जो पैसा येतो तो स्थिर, अखंड आणि चिरकाल या घरामध्ये राहू द्या. या घरामध्ये कधीच धनधान्याची कमतरता येऊन देऊ नका. घरामध्ये नेहमी सुख, शांती, समृद्धी असू द्या. तुम्ही भगवान विष्णूंसोबत नेहमी या घरामध्ये वास्तव्य करा अशी आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे. ही संपूर्ण आपली प्रार्थना झाली की त्यानंतर तुम्हाला हे जे मणी आहे तर ते पाच मणी तुम्हाला एका लाल कलरच्या कपड्यामध्ये बांधायचे आहेत आणि नंतर ते तुम्हाला तुमच्या पर्समध्ये किंवा पाकिटामध्ये किंवा तुमच्या घरामध्ये कुठे तुम्ही तुमचं सोनं चांदी पैसे ठेवत असाल तर तुमच्या तिथे ठेवायचे आहे. तुमचा जर एखादा व्यापार व्यवसाय असेल तर तिथे गल्ल्याच्या ठिकाणी तुम्ही ठेवू शकता. एखादं छोटंसं दुकान असेल तर त्या दुकानाच्या गल्ल्याच्या ठिकाणी तुम्ही हे जे मणी आहे तर ते ठेवायचे आहे. यामुळे माता लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होते. आपल्या घरातील सर्व त्रास, दुःख, दारिद्र्य दूर होतात आणि माता लक्ष्मीची भरभरून कृपाही आपल्यावरती होत असते. एक वेळेस तुम्ही हळदी कुंकू नाही केलं तरीही चालेल, पण आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी हा अतिशय प्रभावी असा उपाय नक्की करून बघा. खूप छान, खूप प्रभावी उपाय आहे. तुम्हाला नक्कीच त्याचा अनुभव येईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.